नमस्कार, कसे आहे सगळे? मस्त ना? तर इथे ना आमचे जवळचेच रिलेटिव्ह आहेत, तर त्यांच्या मुलाचं लग्न होतं, ते लग्नाचे काही कार्यक्रम. तर इथं ना हे सुवासनी जेवत आहेत. तर सुवा तर लग्नाच्या सुवासनी असतात त्या इथं हे जेवत आहेत. तर सुवासनी जेवण झाल्यानंतर इथं ना हे जात्याचं डेकोरेशन केलं आहे. तर खूप छान असं मस्त असं डेकोरेशन केलं आहे. तर आणि एका साईडला इकडं ना जात्याला आणि माठाला बांधण्यासाठी त्या तो एक असा कपडा घेतात, त्यामध्ये हळकून सुपारी खोबरं असं बांधून नंतर ते जात्याला आणि माठाला बांधतात. तर मस्तपैकी असं हे छान डेकोरेशन केलं आहे. तर खूप छान असं हे डेकोरेशन दिसत होतं. तर जाते डेकोरेशन झाल्यानंतर ना सर्वांनी सगळ्या बायकांनी बांगड्या भरल्या, म्हणजे लग्नाच्या बांगड्या असेल. इथं ना हे जे पट्टी केलेली असते ना, ते काय म्हणतात ते मला काही लक्षात येत नाही आहे. तर ते जात्याला आणि माठाला बांधायचं असतं नाव घेऊन. तर इकडं ना हे माठामध्ये हळदी कुंकू लावून माठाला ए एक एक सुवासनीनं एक तांब्या पाणी ओतायचं आणि नंतर उखाणा घ्यायचा. तर हा हा उखाण्याचा कार्यक्रम.
काय करायचं? उभा घेऊ का आडवा?
गुलाबाचे फूल आहे छान ताजे, राहुल रावांचं नाव घेते सौभाग्य माझे.
बंद करू?
सासूबाई भाग्य माझ्या कन्येचे, अमोलराव पती मिळाले, सार्थक झाले जन्माचे.
पावसाच्या स्पर्शाने पावसाच्या स्पर्शाने मातीतला दरवळतो सुगंध, दीपकरावांच्या दीपकरावांचे नाते जुळले सात जन्माचे ऋणानुबंध.
नाव घ्या नाव घ्या नाव काय घ्यायचं, स्वप्नील रावांना शेवटी आहोच म्हणायचं. सोन्याचं मंगळसूत्र सोनाराने कोरलं, मंगेश
बोलणार वकिलाच्या मधला.
कोवळ्या कोवळ्या हरणीचे प्रतिबिंब पडले तळ्यात, अर्जुनरावांचं नाव घेते सवाष्णीच्या मेळ्यात.
नाव.
खणखणीत आवाजात घ्या.
जाई जुईच्या वेली जाई जुईच्या वेली खा खाली देवी घेते विसावा, सचिन रावांसारखा पती जन्मोजन्मी असावा.
इथे ना viraj रडत होता आणि त्याच्यामुळं काही आवाज व्यवस्थित आलाच नाही, त्याच्यामुळं मी व्हॉइस ओव्हर करते.
रावांना जन्म देणारी धन्य ती भाऊ.
शेगावचे गजानन, शिर्डीचे साई, दत्तात्रय रावांचं नाव घेते सुलोचन सुदर्शनची आई.
तर इकडं ना उखाण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर इकडे हे जात्याला हळदी कुंकू लावून सुवासनी हळद दळणार आहेत आता. तर नंतर पुढे गाणे जात्यावरचे गाणे म्हणत आहे. तर काय झालं ना, ते जातं फिरत नव्हतं, कारण खाली ना फरशी असल्यामुळे ना ते सरकत होतं, त्याच्यामुळं खाली काही बायकांनी धरलं आणि नंतर वरी, त्याच्यामुळे ना.
सुदर्शन नवरदेवाची हळद दळूया, सुदर्शन नवरदेवाची हळद दळूया, त्या नवरीची हळद दळूया, त्या नवरीची हळद दळूया, या गया सयानो हळद दळूया, किसका दळूया, या गया सयानो.
तर इथे ना मी हे बांगड्या घालत आहे. तर virajनं रडत होतं, त्याच्यामुळे त्याला मांडीवर घेतलं आणि बांगड्या भरत होते. तर गरमीने ना थोडासा viraj चिडचिड करत होता, जास्त गरमी असल्यामुळे. तर मस्त असं छान बांगड्या भरल्या होत्या. तर लग्नातल्या कशा हिरव्या बांगड्या असतात ना, मग ते हिरव्याच भरल्या. तर इथे ना मी थोड्याशाच भरा म्हणत होते आणि जे मामी आहेत ना, म्हणजे न ज्या नवरदेवाची आई, तर त्या म्हणत होत्या की नाही नाही भर तू जास्त. तर त्याच्यामुळेच मी त्यांचा हात असा केला होता. तर जास्त बांगड्या थोड्याशाच म्हणलं कसं गरमी आहे त्याच्यामुळं मग पण नाही, त्यांनी तरी पण त्यांनी जास्त घालायलाच लावल्या. तर इथे ना बांगड्या घातल्या पण खूप छान अशा दिसत होत्या. तर दोन दोन अशा प्रकारच्या भरल्या होत्या, एक प्लेन हिरव्या आणि एक डिझाईनच्या हिरव्या. तर अशा तर खूप छान वाटत होत्या.